जय भीम, जय शिवराय बंधूंनो. 7/12 म्हणजे काय आणि 7/12 केव्हापासून महाराष्ट्रामध्ये चालू झाला? बंधूंनो, अहिल्याबाई होळकर यांच्या काळामध्ये, यांच्या राजवटीमध्ये 17व्या शतकामध्ये अहिल्याबाई होळकर यांनी प्रत्येक शेतकऱ्याला 12 झाडे लावण्यासाठी दिली आणि त्या 12 झाडापैकी 7 झाडांची फळे हा शेतकरी घेणार आणि 5 झाडाची फळे हे सरकारला देणार. आणि मग त्यांच्या राजवटीमध्ये 7/12 असा प्रत्येक शेतकऱ्याचा हिशोब लावण्यात आला. नंतर महाराष्ट्र शासनाच्या महसूल विभागाने 7/12 हा जमीन मोजण्यासाठी असे नमूद करण्यात आला. बंधूंनो, 7 फॉर्म नंबर 7 मध्ये त्या जमिनीचा मालक कोण, ती जमीन कोणाकडून विकत गेली असा नमूद करण्यात आला आहे. आणि 12 मध्ये त्या जमिनीचा पीक काय आहे, ती जमीन नक्की कोणत्या पिकासाठी वापरले जातो, अशा प्रकारचा 7/12 या उतारामध्ये नमूद केलेली माहिती असते. आपण सर्व शेतकऱ्यांची मुळे आहोत, त्यामुळे 7/12 हा कधीपासून आणि केव्हापासून चालू झाला हे आपल्याला माहिती हवे. जर माहिती आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि लाईक करा. जय भीम, जय शिवराय बंधूंनो.